आज आपण पाच या अंकाची ओळख विविध कृतींमधून करून घेणार आहोत. मणिमाळेवर पाच मणी मोजून दाखवा आम्हाला.
एक दोन तीन चार पाच.
पाच टाळ्या वाजवून दाखवा.
एक दोन तीन चार पाच.
पाच उड्या मारून दाखवा.
एक दोन तीन चार पाच.
पाच बेडूक उड्या मारून दाखवा.
एक दोन तीन चार पाच.
उडी आणि टाळी एक साथ अशा पाच मारून दाखवा. हा,
एक दोन तीन चार पाच.
ठोकळे मोजून दाखव किती आहेत.
एक दोन तीन चार पाच.
मणी मोजून दाखव.
एक दोन तीन चार पाच. एक दोन तीन चार पाच. एक दोन तीन चार पाच.
काड्या मोज किती आहेत.
एक दोन तीन चार पाच.
हे मणी मोज किती आहेत.
एक दोन तीन चार पाच.
छान. आत्ता तुम्ही ज्या टाळ्या वाजवल्या, उड्या मारल्या, वस्तू मोजल्या ते पाच या पद्धतीने लिहितात. आता रांगोळीत असं पाच लिहून दाखवा मला. रांग रांगोळीमध्ये पाच लिहून दाखव मला आता.
तर तसं लिहायचं.
Very good.